सांगली इस्लामपूर रोड या रोडवरती असणाऱ्या सांगलीवाडी या फल्लेमंगल कार्यालयाच्या समोर हे जे नागरिक आहेत, या नागरिकांनी रोज एक नवीन विषयाकडे मागणी केलेली आहे आणि ती मागणी काय आहे हे बघण्यासाठीच आपण आलेलो आहोत. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात या गावातली अगर या सांगली शहरातली जे नागरिक स्वयंभू या ठिकाणी हजर झालेले आहेत, तर यांना आपण त्याचं कारण विचारणार आहोत. तर आपण विचारू की या ठिकाणी तुम्ही का आलात आणि तुमची मागणी काय?
आज या ठिकाणी सांगलीवाडी ते लक्ष्मीफाटा या रोडला स्ट्रीट लाईट करण्याची मागणी करण्यासाठी सांगलीवाडीतील सर्व पक्षीय नेते व नागरिक आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहे. केंद्र सरकारच्या रोडला रोड जो शहरातून किंवा महापालिकेच्या हद्दीत जातो तिथं असा नियम आहे की जिथं टर्न आहे, जिथं वस्ती आहे त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट करणं बंधनकारक आहे. आमच्या सांगलीवाडीला जोडणारे 2-2 3-3 रोड आहेत, तिथं रहदारी भरपूर असते लोकांची. तिथून पुढे लक्ष्मी फाट्याकडे जाताना तातुगडे माळ असेल, तिथं मोठी लोकवस्ती आहे. तिथून पुढे यशोधारा नगर अशा मोठ्या पद्धतीची वस्ती आहे आणि ह्या रोडला लवकरात लवकर स्ट्रीट लाईट व्हावी ही सांगलीवाडीकरांची मागणी आहे आणि लवकरात लवकर राज्य शासनाने, केंद्र शासनाने महापालिकेला सुचवून हे करून घ्यावी एवढी आमची मागणी.
या ठिकाणी माजी नगरसेवक म्हणून तुम्ही या सांगलीवाडीमध्ये आहात, तुम्हाला याबद्दल तुमची मागणी काय?
आज या ठिकाणी लक्ष्मी फाटा ते सांगलीवाडी या ठिकाणी आता स्ट्रीट लाईट लावण्यात येणार नाहीत असं आम्हाला समजतं. खास करून हा रस्ता करताना आता PWD म्हणेल की हा रस्ता महापालिका हद्दीत आहे, त्यामुळे महापालिकेने हे लाईट्स लावावे. जर रस्ता महापालिका हद्दीत असेल तर तुम्ही रस्ता का केला? मग रस्ता करत असताना महापालिका हात सोडून करायचा होता. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर 45% बिलो भरणार, पेट बसणं माप टाकणार, जिथं माप येईल तिथं तो रस्ता करणार, त्याचं काम झालं की तो बंद करणार. मग जर अरविंद ब्रिज पतोर आणि नव्या बायपास फुलापतोर जर महापालिका हद्दीचा रस्ता होत असेल तर तिथं रस्ता का केला नाही, मध्ये रस्ता का बंद केला? मग जिथं तुमचं माप भरतंय तिथं तुम्ही रस्ता करता आणि नागरिकांच्या मताशी तुम्ही खेळता. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत, सर्व गटातील, सर्व जाती धर्मातील, सर्व पक्षातील सर्व पक्षी या ठिकाणी आम्ही ते प्रमुख लोक जमलेलो आहोत. मी PWD केंद्राची PWD असेल, आपल्या राज्य असेल, यांना मी आव्हान करतोय आपण त्वरित लक्ष्मी फाटा ते सांगलीवाडी पण स्ट्रीट लाईट लावावेत, अन्यथा ज्या कोल्हापूर धर्तीवर रस्त्याचं आंदोलन झालं आणि मोडून काढलं त्या पद्धतीने हे आम्ही आंदोलन करून स्ट्रीट लाईट लावावे लागतील, नाही तर तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही, तुमच्या तोंडाला काळ फासण्यात येईल, एवढं सांगतो. कारण सांगलीमध्ये एंट्री करणाऱ्या प्रत्येक माणसाला याची गरज आहे आणि त्याच्यापेक्षा खास करून आमच्या सांगलीवाडीकरांना गरज आहे. त्यामुळे आम्ही सांगलीवाडीकर सर्व गटतट विसरून आम्ही एकत्र आलेलो आहेत. PWDला हा स्ट्रीट लाईटचा करून द्यावंच लागेल. जर स्ट्रीट लाईट नाही बसवल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जोपर्यंत स्ट्रीट लाईट होत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. तुम्हाला सोळी की पळी करून सोडू एवढंच सांगतो.
सांगलीवाडीतील दुसरे माजी नगरसेवक दिलीपभाऊ पाटील, आपलं मत काय?
सांगलीवाडी हे महानगरपालिका एरियात येते, त्यामुळं वर्दळ जास्त असल्यामुळं इथं स्ट्रीट लाईट बसवणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर टोल घेणार असशीला आणि सुविधा देणार नसशीला तर आम्ही इथनं पुढं लक्ष्मी फाट्यापर्यंत वाहनं पण येऊन देणार नाही आणि टोलही भरणार नाही. जर स्ट्रीट लाईट लवकरात लवकर नाही बसवली तर आम्ही जन आंदोलन करून रस्ता रोको करणार आहोत.
आता या ठिकाणी बाकीचे पण नागरिक आहेत, हे भैया आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण बघू.
नमस्कार, मी राहायला कसबे डिग्रजमध्ये आहे. मी नागरिक आहे सर्वसामान्य, परत एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आज आमच्या कसबे डिग्रजमध्ये आज आमच्या गावाला आतमध्ये वळायचं म्हणला तर अक्षरशः आम्हाला जीव मुठीत घेऊन आम्हाला गाव वळावं लागतं, लक्षात ठेवा. आज आमच्या डिग्रजमध्ये वारंवार एवढे ॲक्सिडेंट होतात. परवा आमचे डिग्रजचे नेते जयाभाऊ नलोडे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी निवेदन दिलेलं की बस स्टॉपचं एक बस स्टॉप असू देत, रिफ्लेक्टर असू देत, स्ट्रीट लाईट असू देत किंवा स्पीड ब्रेकर असू देत, हे आम्ही वारंवार मागण्या करून सुद्धा अजून त्याच्यावर काही अंमलबजावणी झालेली नाही. जर येणाऱ्या काळामध्ये असं जर घडत असेल तर आम्ही रस्त्यावर होताना रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असा आम्ही इशारा देतो.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते जनार्दन गोंधळी हे पण आपल्याला बोलतो.
सांगलवाडीकर नागरिकांच्यावर पहिल्यापासून अन्याय होतोय. आम्ही संत तुकाराम महाराजाच्या मार्गावर चालणारे माणसं आहे, पण तुकाराम महाराजांनी सांगितलं सरळ वट्टीवर नाही आलं तर त्याच्या पाठीत काठी घाला असं म्हणून सांगितलं आहे. आमच्या सांगलवाडीचा हिसका मोठा आहे, सांगलवाडी हिसका बघू नका, त्याच्यापूर्वी आम्हाला स्ट्रीट लाईट बसवून द्या, नाहीतर सांगलवाडीच्या पद्धतीनं आंदोलन करून तुम्हाला सांगलवाडी हिसका दाखवायला लागेल, तो तुम्हाला महागात पडेल, एवढीच मी या अधिकाऱ्यांना विनंती करतो.
बोला.
मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा जिल्हाध्यक्ष आहे. या सांगली व <clears throat> सांगलीवरून इस्लामपूरला जाणाऱ्या रोडवर स्ट्रीट लाईट बसवलेली नाही आहे. ही बसवणे फार अत्यंत गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी अपघात होण्याची शक्यता आहे. तिथं ट्रॉफिक भरपूर आहे, पण स्ट्रीट लाईट बसवलेली नसल्यामुळं ते बसवावीत, यासाठी आम्ही लढा उभा करू व संघर्ष करून ते त्यांना करणं भाग पाडू.
या ठिकाणी एवढे असंख्य असे लोक या सांगली व सांगलीच्या परिसरातून एकत्र आलेले आहेत आणि यांनी रोज एक नवीन विषयाकडे मागणी केलेली आहे की या रोडवरती स्ट्रीट लाईट ही बसवली गेली नाही, ती बसवणं गरजेचं आहे. तर मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून या नॅशनल हायवे डिपार्टमेंटच्या मी विनंती करतोय की तुम्ही ही स्ट्रीट लाईट सांगलीवाडी ते लक्ष्मी फाटा सांगलीवाडी या दरम्यान एक सुमारे 3 किलोमीटरमध्ये स्ट्रीट लाईटची व्यवस्था आपण नाही केली तर हे जे लोक आहेत, तुम्ही स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही केली जर का झालीच पाहिजे. हे नागरिक आज प्रेमाच्या शब्दामध्ये सांगायला लागलेत की ही स्ट्रीट लाईट उभा करा आणि यांचं लेखी निवेदन सुद्धा मी आपल्या डिपार्टमेंटला आणून देणार आहे. या लोकांची मागणी पूर्ण करा, त्यासाठी लागणारी उपाययोजना आपण करावी आणि थांबतो.